नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या EXTRA KNOWLEDGE या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण काही GKचे प्रश्न पाहणार आहोत. तर चला त्या प्रश्नांकडे वळू. महाराष्ट्रातील कोणता किल्ला समुद्रकिनारी नाही? तर याचं उत्तर आहे मुरुड जंजिरा हा किल्ला नाही. संत ज्ञानेश्वरांनी कोणत्या ग्रंथाचे भाषांतर केले? तर याचं उत्तर आहे श्रीमद भागवद्गीता. Print mistake. महाराष्ट्रातील प्रसिद्ध गोड पदार्थ कोणता कोणता आहे? तर याचं उत्तर आहे पुरणपोळी. कोयना प्रकल्प कोणत्या नदीवर बांधलेला आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन सी कोयना. महाराष्ट्रात विनोबा भावे यांनी कोणते आंदोलन सुरू केले? तर याचं उत्तर आहे ऑप्शन बी भूदान आंदोलन. नेक्स्ट, सिद्धिविनायक मंदिर कोणत्या शहरात आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन सी मुंबई, मुंबई या शहरात आहे. वरळी मोकळा हा शब्द कोणत्या प्रकारच्या पद्धतीसाठी वापरला जातो? तर याचं उत्तर आहे मासेमारी. मालगाडीचे रचयिता कोण होते? तर याचं उत्तर आहे ऑप्शन RK Narayan. लाल माती कोणत्या क्षेत्रासाठी प्रसिद्ध आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन ए ज्वारी उत्पादन. ज्वारी उत्पादनासाठी लाल माती अतिशय आवश्यक आहे. महाराष्ट्रात सातारा जिल्ह्यात कोणता प्रसिद्ध किल्ला आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन बी प्रतापगड.